नाहीये. ती का नाही ठरले? तर आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे या सरकारचा आणि या अधिकाऱ्यांचा आणि या राजकारण्यांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे हा नकारात्मक आहे आणि तो बदलण्यासाठी आपल्याला ऍक्शन मध्ये यावं लागणार आहे. मगाशी माझे आदिवासी बांधव जे बोलले त्यांची जी भाषा होती ऍक्शन, ती ऍक्शन झाली पाहिजे. आज आदिवासी समाज संविधानामध्ये पाचव्या अनुसूचीत तुम्हाला संविधानिक अधिकार दिलेला आहे. या संविधानिक अधिकारामध्ये तुम्हाला स्वशासन म्हणून दिलेलं आहे आणि हे स्वशासन हे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेलं आहे. त्यावेळेस कोणताही आमदार नव्हता, कोणताही मंत्रालय नव्हतं आणि कोणताही सरकार नव्हतं. हे उपजत आहे. हे सरकार आदिवासींचं सरकार हे उपजत आहे. ज्या नोकऱ्या आम्हाला मिळायला पाहिजे, ज्या आम्ही स्वतःच आमच्या क्षेत्रात मिळायला पाहिजे, आज आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये, आदिवासी पाचव्या अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या काही 17 संवर्ग नोकऱ्या आहेत आणि त्या नोकरीवर जे कोणी बाहेरचे नोकरदार आहेत, मी सगळ्यांना या ठिकाणी एक सूचना करतोय, जे काही गावचे सरपंच आले असतील, जे पण कोणी लीडर आले असतील, जे संघटनेचे अध्यक्ष आले असतील, कार्यकर्ते आले असतील, बांधवांनो पहिला आपल्या गावकऱ्यांना जागृत करा आणि आपल्या ग्रामसभेमध्ये एक ठराव मंजूर करा. पहिली गोष्ट, आपल्या निवडणुकीवर बहिष्कार टाका. कारण आपण निवडून कोणाला देतोय? आमदार खासदारांना देतोय. कशासाठी निवडून देतो? का याने आमचे हक्क अधिकार अबाधित ठेवले पाहिजे, आमच्या आरक्षणानुसार आम्हाला नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि आमचे जे काही रीतिरिवाज आहेत आणि जे काही रीतिरिवाज हे टिकून ठेवले पाहिजे. परंतु एकदा यांना निवडून दिलं, एकदा निवडून दिलं का या समाजाकडे पाठ फिरून आपल्या पक्षाची गुलामगिरी करणारे नेते आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला निवडणुकीची गरज नाहीये. पाचव्या अनुसूचीमध्ये निवडणूक लागू नाहीये. जर तुम्हाला पेसा भरती लागू नसेल, तुम्हाला जर पेसा भरती करायची नसेल तर पाचव्या अनुसूची स्वशासन आहे आणि या 17 संवर्गामधल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या 17 संवर्गामध्ये तुमच्या क्षेत्रामधले नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार असतील तर सरकारने त्या नोकरदार तुमच्या घरी नेऊन ठेवा, मुंबईला मंत्रालयामध्ये नेऊन ठेवा.
पाचव्या अनुसूचीमध्ये नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार सोडून जे आहेत त्याने डायरेक्ट नोकऱ्या सोडा. सरकारने त्यांच्या आपल्या ऑफिसमध्ये जमावा, आपल्या भागामध्ये ठेवू नका त्यांना नोकरीला. बाहेरचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, शिक्षक असतील, कोणी पण असेल बाहेरचे, फक्त पाचव्या अनुसूची आणि पेसा काय आपल्या क्षेत्रातले सोडून बाहेरचे जेवढे असतील त्यांना म्हणा, बाबांनो ग्रामसभेनुसार ठराव झालाय, तुम्हाला आम्ही एक निवेदन देतोय, सरकारला पण ते निवेदन द्या, तुम्हाला नोकरीतून आम्ही मुक्त करतो, तुम्ही सरकारला जाहीर सामील व्हा, सरकारला रिपोर्ट करा, तुमच्या ऑफिसला रिपोर्ट करा का आम्हाला गावामध्ये ग्रामसभेनुसार नोकरीवर बंदी केलेली आहे आणि आम्ही आता सरकारचे जे काही तुमचं ऑफिस असेल तिथं जमा व्हा आणि त्या जागेवर आपला माणूस उभा करा नोकरीला. कशाला नोकऱ्या मागायच्या सरकारकडे, कशाला आंदोलन करायचं? स्वशासनमध्ये पाचव्या अनुसूचीमध्ये जर आमचा हक्क आहे, जर त्याच्यावर सरकारने पाचव्या अनुसूचीनुसार आणि आपल्या राज्यपालाने जर एक GR काढलेला आहे, तो GR ची तोडमोड करून, पेसा भरतीची तोडमोड करून तर आमच्याच नोकऱ्या घालवत असतील तर आम्हाला तुमच्या नोकऱ्या सुद्धा घालवता येतात. आम्हाला सुद्धा आमचा अधिकार आहे पाचव्या अनुसूचीनुसार आमच्या क्षेत्रामध्ये आमचेच नोकरदार पाहिजे. तुमचे नोकरदार तुमच्या ऑफिसला जमा करा, काहीच गरज नाही तुमच्या नोकरांची. आमच्या बांधव शिकलेत, आता आम्ही शाळा पण चालवू शकतोय, दवाखाना पण चालवू शकतोय, आमचे पोलीस प्रशासन पण उभं करू शकतोय, तलाठी पण चालवू शकतोय. एवढे मुलं बेरोजगार आहेत. तुमच्या गावातले तलाठी जे आहेत बाहेरचे, त्यांना बाबा मुंबईला मंत्रालयामध्ये भाऊ रिपोर्ट कर. तुमच्या गावातले पोरं शिकलेले आहेत त्याला तलाट्याचं काम द्या, कोणाला शिक्षक नाही त्याला शिक्षकाचं काम द्या, ग्रामसेवक बनवा. एवढे पोरं शिकलेत, हे काम नाही करू शकत का? करू शकतात. फक्त पाचवी अनुसूची आणि पेसा कायदा आणि ग्रामसभाचा अधिकार अवलंबा तुम्ही. आणि निवडणूक घ्यायचीच गरज नाहीये. काय कशाला पाहिजे आमदार खासदार आपल्याला? आपली ग्रामसभा डायरेक्ट सरकारशी कनेक्ट पाहिजे, डायरेक्ट सरकारशी कनेक्ट. ग्रामसभा जो निर्णय घेईल ते सरकारने ऐकायचं. जो निधी आहे तो ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभेनुसार खर्च झाला पाहिजे. काहीच गरज नाही आमदार खासदारांची, काहीच गरज नाही. निवडणूक बंद झाली पाहिजे आदिवासी क्षेत्र पेसा आणि पाचव्या अनुसूचीमध्ये. काहीच गरज नाही निवडणुकीची. डायरेक्ट कनेक्ट आहे पाचवी अनुसूची सरकारची, डायरेक्ट कनेक्ट आहे. संविधानामध्ये लिहिलंय पाचवी अनुसूचीमध्ये. सरकारकडून जो निधी येईल आदिवासी क्षेत्रासाठी विकासासाठी जो निधी येईल तो ग्रामसभेला येईल आणि ग्रामसभा डायरेक्ट तो सगळा खर्च करून आणि जो काही रिपोर्ट असेल, जे काही फायनान्शियल जो रिपोर्ट असेल, जे ऑडिट असेल ते सरकारला देऊ शकतंय. तेवढी ग्रामसभा सक्षम आहे. आम्ही कमजोर बनवलं त्या ग्रामसभेला.
एवढे जे काही माणसं आलेत, जे काही तरुण आलेत, जे काही युवक आलेत, सगळ्या सुशिक्षित आहेत. प्रत्येकाने आपल्या गावात जाऊन ग्रामसभा घ्या, ग्रामसभेला सक्षम करा आणि आपली ग्रामसभा जी आहे ती नोकरी देऊ शकते. अहो, ज्या 17 संवर्गामध्ये तुम्ही बात करताय, ज्याच्यासाठी आंदोलन चालू आहे, ते आपल्याच लोकांच्या आपणच नोकरी देऊ शकतोय. सरकारकडे मागायची काय गरज आहे? कशासाठी मागताय सरकारकडे? जर GR आहे, पाचवी अनुसूची आहे पेसा कायद्यामध्ये आणि संविधानामध्ये राज्यपालांनी GR जर काढलेला आहे का ह्या 17 संवर्गातील पद आदिवासी क्षेत्रातलीच भरली पाहिजे. तू बाहेरचे नोकरदार आहेत त्याला एक लेटर द्या ना ग्रामसभेचं, भाऊ तू तुझ्या ऑफिसला रिपोर्ट कर, कारण आता आमच्या भरत्या नाहीच होत, आमची माणसं भरती करायची आहेत, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. मी याच्यासाठी मी जास्त बोलणार नाहीये, पण निवडणुकीवर बहिष्कार झाला पाहिजे. आम्हाला आमदाराची गरज नाही. आमची ग्रामसभा पाचवी अनुसूचीची ग्रामसभा डायरेक्ट सरकारला कनेक्ट आहे, काही गरज नाही. आम्ही नोकऱ्या तयार करू शकतोय, नोकऱ्या देऊ पण शकतोय. तुमचा जो निधी येतोय ग्रामसेवकाला आमच्या ग्रामसभेला द्या. ग्रामसभा नोकरदार म्हणून जे आम्ही आता ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, शिक्षक असेल, कोतवाल असेल, आमची ग्रामसभा पगार करेल त्यांना, आमच्या ग्रामसभा पगार करेल, तो निधी आमच्या ग्रामसभेला आला पाहिजे. सिस्टम आहे ती सिस्टम अवलंबा पहिले. मी एवढं बोलून मला एक सूचना द्यायची होती आणि ती तळमळ होती म्हणून मी बोलतोय. हा एक ऑप्शन मी तुम्हाला सांगितलंय, निवडणुकीची गरज नाही बांधवांनो. भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले, हीच हालत आहे. अजून 75 वर्ष होतील, इंग्रजांचा काळ चालू आहे, ठीक आहे. आणि जे इंग्रज होते ते तरी बरे होते, त्याच्यापेक्षा भयानक काळ चालू आहे आदिवासींवर. या स्वतंत्र भारतामध्ये आदिवासी समाजाला आंदोलन करावं लागतंय. ज्या 5 मुलांचा जीव जायची वेळ आले, दिल्लीला जे काही पंजाबच्या शेतकऱ्यांचे आंदोलन झालं, 500 शेतकरी त्या ठिकाणी हुतात्मा झाले. फरक पडलाय का सरकारला या देशाच्या? फरक पडला का या देशाच्या आमदारांना? फरक पडला का या देशाच्या खासदारांना? कितीही तुमचे माणसं या ठिकाणी मेले तरी यांना फरक पडणार नाहीये. तुमचं आंदोलन चिरण्यासाठी, तुमचं आंदोलन दाबून ठेवण्यासाठी हे लोकांनी प्लॅनिंग केलेलं आहे, षडयंत्र तयार केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आंदोलन आपल्या गावापासून, आपल्या ग्रामसभेपासून सुरू करावं लागणार आहे. आपल्या ग्रामसभेपासून सुरू करा. तिथं सांगा आमची ग्रामसभा लेटर देऊ शकते, आमच्या ग्रामसभेला संविधानिक अधिकार आहे, आमच्या ग्रामसभा भरती करू शकते, आमची ग्रामसभा भरती करून त्या नोकरदाराला पगार पण देऊ शकते, आमची ग्रामसभा सरकारकडून जो निधी आहे तो निधी पण मागू शकते. आणि त्याच्यामुळे या नोकरदारांना त्यांच्या त्यांच्या ऑफिसला रिपोर्ट करायला सांगा. आणि आम्ही आमचं स्वशासन जे आहे, प्रशासन जे आहे, पाचवी अनुसूची जे आहे ते आम्ही आमचं स्वशासन प्रशासन चालू शकतो. एवढं सक्षम आदिवासी समाज आहे. पण आदिवासी समाजामध्ये जी रीतिरिवाज आहे.